नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची निर्धार सभा. वंचित बहुजन आघाडीचे श्री बाळासाहेब आंबेडकर यांची इचलकरंजी येथे दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मैदान म्हणजेच आवळे मैदान, इचलकरंजी येथे निर्धार सभा होणार असून या सभेस इचलकरंजीसह कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी इचलकरंजी शहराचे ॲडव्होकेट महेश कांबळे, चित्तरंजन कांबळे, विजय कांबळे, राजाराम माळगे, ॲडव्होकेट सिद्धांत कांबळे, दिनेश माने, विकी चापेकर, फिरोज शहापुरे, सुनील कांबळे, शीतल कांबळे, आशुतोष भाई माने, वैशाली कांबळे असे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांना सविनय जय भीम. मी सिद्धार्थ कांबळे, जिल्हा महासचिव, वंचित बहुजन आघाडी. या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची इचलकरंजी मँचेस्टर नगरीमध्ये शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी संध्याकाळी चार वाजता राजकीय निर्धार हक्क सभा संपन्न होत आहे. आवळे मैदान येथे होणाऱ्या या सभेसाठी आपण जिल्ह्यातून मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो.